धुळे मनपाने चौकशी करून भिंत पाडावी, न्याय द्या, हनुमंत शिंदे यांची पत्रकार परिषदेतून मागणी. धुळे शहरातील चितोड रोडवर म्हाडा कॉलनीत असलेल्या मिलच्या भिंतीलगत असलेल्या प्लॉट नंबर 10 हे घर असून घर मालक हनुमंत शिंदे यांच्या घराच्या पाठीमागे असलेल्या प्लॉट नंबर 11 सौ प्रमिला शिवाजी मदने घर मालकाने सदर घर नंबर 10च्या पाठीमागील भिंतीचा संपूर्ण प्लास्टर काढून टाकले. यामुळे घराची मागील बाजूस पूर्णतः बिकट अवस्था झाली असून या संदर्भात महानगरपालिका आयुक्तांकडे या संबंधित विभागाकडे वारंवार तक्रार केली अशी माहिती माजी पोलीस अधिकारी हनुमंत शिंदे यांनी पत्नी आशा हनुमंत शिंदे यांनी धुळे जिल्हा पत्रकार भवन या ठिकाणी पत्रकार परिषदेतून माहिती दिली. तर धुळे शहरातील चितोड रोडवरील म्हाडा कॉलनीमधील मिलच्या भिंतीजवळ प्लॉट नंबर 10च्या घराची पाठीमागील भिंतीचं प्लास्टर मागील 11 नंबर घर मालकाने पाडून नवीन प्लास्टर काढून नवीन बांधकाम केले. या संदर्भात महापालिका आयुक्तांसह संबंधित विभागाकडे वारंवार तक्रार केली, मात्र तक्रारीची अद्याप दखल घेतली गेली नाही. तसेच या संदर्भात नोटीस देखील पाठवली असल्याचे यावेळेस शिंदे यांनी पत्रकार परिषदेतून सांगितले, मात्र नोटीस ही संबंधित व्यक्तीकडे पाठविण्यात आली नाही. तसेच या संदर्भात नोटीस आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी इंजिनियर राजदीप यांच्याकडे देऊन ती नोटीस संबंधित व्यक्तीकडे देण्यास सांगितले होते, मात्र इंजिनियर यांच्याकडून ही नोटीस देण्यात आली नाही. तसेच नगर रचना विभागातील इंजिनियर सोनवणे यांना देखील या संदर्भात माहिती दिली असल्याचे त्यांनी सांगितले, तर त्यांनी देखील याबाबत कोणतीही हालचाल केली नाही. या संदर्भात त्यामुळे सदर ही पत्रकार परिषद घेत असल्याचं यावेळेस शिंदे यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले. तर याबाबत लवकरात लवकर चौकशी करून सदर भिंत पाडण्यात यावी व नवीन प्लास्टर करून देण्यात यावी अशी मागणी या पत्रकार परिषदेतून महापालिकेच्या माध्यमातून शिंदे यांनी केली आहे. तर याबाबत दखल न घेतल्यास येत्या काळात आंदोलनाचा पावित्र्य घेतला जाईल असा इशारा या ठिकाणी या पत्रकार परिषदेतून देण्यात आला आहे.
धुळे पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज भाऊ, धुळे पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज भाऊ, सेक्रेटरी सचिन भाऊ साहेब आणि आपण सर्व पत्रकार बंधू, मी हनुमंत शिंदे, सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त मुंबई, आणि ह्या माझ्या पत्नी आहेत आशा हनुमंत शिंदे, यांचं माहेर हे आहे. माझं गाव आहे अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
तर इथे हुडको कॉलनी, चितोड रोड, धुळे या ठिकाणी माझ्या पत्नी, माझ्या सासूबाई म्हणजे माझ्या पत्नीच्या आईच्या नावावर गाळा नंबर 10 हे घर 1989-90ला मिळालं होतं. ते घर 2017ला आई मुलीच्या नावावर हस्तांतर केलं. जे आता परिस्थिती आहे त्या परिस्थितीत हस्तांतर केलं. आता त्यात कंपाऊंड वॉल आहे आणि एक छोटंसं शेड आहे. ते घर 2006ला त्यांनी रिपेअर केलं. एवढ्यासाठी की चितोड रोडवर त्या काळात बेकायदेशीर बांधकामं 40-50 झाली होती आणि नेमकं आमच्या घराच्या समोर माझ्या सासूने सांगितल्याप्रमाणे दारू मटका जुगार अड्डे चालत होते आणि ते लोक दारू जुगार खेळायला, दारू प्यायला आमच्या घराच्या समोर, कारण ते घर बंद होतं, कोपऱ्यावर आणि तिथं लघवी करायचे, ते करायचे. त्याच्यामुळे ते तक्रार ज्या कोणी लोकांनी केली असेल त्यावेळेला एक अतिशय चांगले अधिकारी महापालिकेत आले होते. त्यांनी ते बेकायदेशीर चितोड रोडचं बांधकाम काढून झाल्यानंतर ते कंपाऊंड वॉल बांधली गेली. बाजूला चितोड मिल आहे, तिथं कापसाचे सगळे गाठी वगैरे असतात. त्या मिलमध्ये सापाचा प्रकार भरपूर आहे, म्हणजे उंदीर, नाग, धामण अशा प्रकारे साप येतात. कारण त्या गटार जे बाजूला आहे ती मिलची आहे आणि ही जागा पण मिलचीच आहे. तर ते साप वगैरे घरात आमच्या यायचे. त्याच्या कारणाने सासूबाईंनी जे मला सांगितलं ते की बाबा हे त्रास होऊ नये, घरात पण साप यायचे म्हणून ती भिंत बांधली. पण मी त्यांना सांगितलं की तुम्ही परमिशन घेऊन बांधले का, तर त्यांनी सांगितलं की परवानगी घेऊन आम्ही बांधलेला आहे. पण आज तागायत आमच्याकडे सासूबाई कोरोनामध्ये 2020 साली वारल्या. आता प्रश्न असा झालेला आहे की आमच्याकडे फक्त हस्तांतर झालेलं पत्र म्हाडाने दिलं, हुडको म्हाडा नाशिक यांनी दिलेलं आहे. आणि मार्च 2006-7ला मी मुंबईवरून अचानक माझे एक नातेवाईक इथे आले होते म्हणून त्यांच्या कार्याला आलो होतो. कार्याला आल्यानंतर घर बंद आहे ते बघायला म्हणून मी तिथे गेलो तर त्या घराच्या भिंती पाडलेल्या होत्या. घराच्या भिंत पाठची एक कॉमन वॉलवर दोन घर आहेत, म्हणजे मध्ये ही भिंत आहे, इथं 10 नंबर, इथं 11 नंबर, एका म्हाडाचं कॉमन वॉलवर दोन. तर तिथं 11 नंबरचे प्रमिला शिवाजी मदने म्हणून त्यांनी सेकंड ओनर आहे, फर्स्ट ओनर नाही आहे. त्यांनी ते घराच्या खरडून टाकल्या भिंती, म्हणजे प्लास्टर आमचं सगळं काढून, म्हणजे कॉमन वॉलचं काढलं. इमिजिएट 4 ते 5 इंच पॅरलल त्यांनी खड्डे वगैरे घेतले. त्यावेळेला त्यांनी आम्ही भेटलो की हे दुरुस्त करून तुम्हाला जे काही करायचं करा, याच्या पलीकडे आमची काही तक्रार नाही. त्यांनी काय केलं हे सांगितलं, आम्ही 2 दिवस सांगितलं, त्याच्यानंतर म्हणलं करतील माणूस किती ना, आम्ही मुंबईला निघून गेलो. नंतर आम्ही 24 एप्रिलला आम्हाला समजलं की बाबा त्यांनी बांधकाम फुल स्पीडमध्ये चालू केलेलं आहे आणि तुमचं प्लास्टर वगैरे काही केलेलं नाही.
आणि ते पाऊस पडलाय की पावसामध्ये ते तुमचे भिंत भिजते, त्याच्यात पाणी जिरतं, त्याच्यामुळे कदाचित तुमचं घर पडून जाण्याची दाट शक्यता असा निरोप आल्यानंतर मी 24 तारखेला त्या तक्रार अर्ज केला म्हाडाला. म्हाडाने सांगितलं की एक मेमो दिला मला 24 आणि 30 तारखेला की त्यांनी हे प्रकरण दोघांनी मिळून करावं, म्हाडा आणि महापालिका. नंतर दुसरं पत्र दिलं की हे आमच्या अखत्यारात येत नाही, हे धुळे महापालिका हँडल करते, कारण आम्ही हे संपूर्ण धुळे महापालिकेला दिलेलं आहे, तर तुमचा कारभार जो आहे तसा त्यांनी मला नोटीस दिलेला आहे की तुम्ही धुळे महापालिकेत जा आणि तुमची तक्रार तिथे द्या. त्याप्रमाणे मी धुळे महापालिकेला आपले आयुक्त मॅडम आहेत, त्या आयुक्त मॅडमला मी पत्र पाठवलं होतं रजिस्टरनी की मॅडम असं असं झालेलं आहे, माझ्या घराची असं अशी पावसामध्ये आता पडझड होण्याची शक्यता आहे, बाजूला बेकायदेशीर घर बांधलेलं आहे, त्या घराचे पेपर त्या मॅडमनी आम्हाला दाखवल्यानंतर, कारण आम्ही विचारलं की बाबा कसं तुम्हाला बांधायला दिले काय सांगा, तर त्या घराचे परमिशन असं दिलेलं आहे. म्हाडाने त्यांना सांगितलंय की तक्रार कोणाची येणार नाही अशा पद्धतीने तुम्ही घर बांधा. महापालिकेने त्यांना असं सांगितलंय की तुम्ही 5-5 फूट चारी बाजूने जागा सोडून बांधकाम करा, पण या परिस्थितीत त्यांनी 5-5 फूट जागा सोडलेली नाही. त्याच्यावर पण आमची काही हरकत नाही. हरकत आमची फक्त भिंत जी आहे त्याच्यासाठी आम्ही पाठपुरावा करतोय मार्च 5-6 पासून आज झालंय. म्हाडा यांच्यावर ढकलतंय, यांच्यावर झालं. शेवटी म्हाडाच्या मी चेअरमनना भेटलो, व्हाईस उपमुख्य अधिकारी मुंबई महाराष्ट्राचे, त्यांनी ते प्रकरण इकडं आहे आणि नाशिकचे कासार साहेब जे मुख्य अधिकारी आहेत म्हाडाचे, त्यांनी सांगितले की हे प्रकरण महापालिकेचे, आमच्याकडे तुम्ही येऊ नका. महापालिकेने त्यांनी पत्र दिलं की हे तुम्ही त्यांच्या लेवलला तिथं हँडल करा. त्याप्रमाणे महापालिकेला पत्रव्यवहार केला. आयुक्त मॅडमशी मी 4-5 वेळा फोनवरती बोललो, ते म्हणे मी मदत करू मदत करू, सगळं झालं. शेवटी ते मदत करत नव्हते. यांनी पत्र काढायच्या अगोदर त्यांनी एका रात्रीत मोठं मशीन आणून स्लॅब टाकून घरावरती स्लॅब टाकून दिला, घर बांधून टाकलं. आता काय झालं, त्यांनी जे मी तुम्हाला एक फोटो दाखवतो आहे माझ्याकडे, तर त्याच्यामध्ये असा प्रकार आहे, मी सगळे तुम्ही परस्पर बघू शकता, मी दाखवतो. हे माझी पाठची भिंत आहे आणि हे त्यांचं घर आहे, तुम्ही सगळ्यांनी बघू शकता. त्या भिंती हा जो आहे भाग हा 4 ते 5 इंचाचा आहे. त्यांनी काय केलं, हे पूर्ण 10 बाय 15ची भिंत आहे, त्याला त्यांनी वरून विटा भरून वरती सिमेंट भरलं, आत पोकळ सोडली ती जागा, पूर्ण पोकळ सोडली. आता परिणाम काय झाला की ते पावसाचं पाणी पडलं की ते पूर्ण भिजणार आणि ते भिंत जाणार आणि हे घर पडणार, कारण हे 1990 आहे आणि बाई हे नवीन बांधतायत. तर त्यांना आम्ही सांगून काय फायदा नाही. आम्ही म्हाडाला तक्रारी केल्या, त्यांना तक्रारी, म्हाडाचे एक मराठे म्हणून अधिकारी होते, त्यांच्याकडे आम्ही 2-3 वेळा गेलो की सर तुम्ही तिथं जागेवर चला, ते काय आले नाही, म्हणे निवडणुकीचा काळ आहे, कुणी अधिकारी नाही. आल्यानंतर म्हटलं ठीक आहे म्हणून आम्ही परत गेलो, 2 वेळा मुंबईला परत गेलो.
नंतर दुसरं पत्र मला नाशिकवरून मिळालं की हे सगळं अधिकार महापालिका आयुक्त आहे. आता शेवटी दरवेळेला आम्ही फोन करून करून कंटाळलो. शेवटी म्हणलं फोन करण्याने कामं कुठली होत नाही, कुठलीच होत नाही. प्रत्यक्ष भेटा, आपलं दुःख प्रसंगावर सांगितलं पाहिजे. त्याप्रमाणे मी काल आम्ही महापालिका मॅडमकडे गेलो, तर महापालिका मॅडमच्या कार्यालयात गेल्यानंतर आम्हाला सांगितलं गेलं की बाबा ते क्राईम आपलं व्हाईस VC चालू आहे त्यांची. आता हे मी अगोदर मला ते 3 वाजता सांगितलं गेलं होतं फोनवर. म्हणलं ठीक आहे, आपण 5 वाजता किती वाजेपर्यंत संपेल? तर ज्यांनी फोन घेतला होता PA किंवा हा PA घेतला होता, ते म्हणजे साहेब किती वाजेपर्यंत चालेल, काय हरकत नाही, आम्ही 5 वाजता आम्ही दोघं गेलो, एक तासभर घेतलो. ते सगळ्यांना सांगत होते की बाबा आता मॅडम काय भेटणार नाही, तुम्ही निघून जा. मी त्यांना सांगितलं की बाबा माझी मॅडमला बोलणं झालेलं आहे आणि माझी काही तक्रार आहे ते मॅडमला मांडायचे, त्यासाठी मी मुंबईवरून आम्ही नवरा बायको आलो आहोत. त्यामुळं मग ते म्हणे नाही तरी पण तुम्ही उद्या. म्हणलं मी जाऊ शकत नाही, मॅडमची तक्रार हे VC जर रात्री किती उशिरा झाली संपते त्याच्यानंतर मी त्यांना भेटतो आणि माझं तक्रार सांगतो, त्याच्यानंतर बोलवतो. आतला प्रकार खरा काय ते मॅडमची VC वगैरे चालू नव्हती, आत माणसं बसलेली होती. त्यांना सांगितलं की माझ्या मॅडम मिसेसनी सांगितलं मॅडम अशी अशी तक्रार आहे, असं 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 आहे. त्यांनी काय केलं की तुमचे म्हाडाने काय सांगितलं, म्हाडाकडे तक्रार केल्यानंतर सांगितलं की बाबा तुमचे जे कंपाऊंड बांधले ते तक्रार त्यांची कागदपत्र सादर करा. म्हणलं ते आमच्याकडे नाही आहेत, कारण हे माझ्या सासूबाईचं घर होतं, 2006, 5, 6ला ते बांधलेलं आहे. त्यांची कागदपत्र त्यावेळी त्यांनी म्हाडाला सदर केली असेल, म्हाडाला किंवा महापालिकेला ते पत्र घाळ झालेले जे कागदपत्र आहे. कारण ते कसं निश्चित झालं, आम्ही म्हाडाला आणि आपलं हे महापालिकेला आम्ही आमच्या घराचा नकाशा मागवला, लेआउट. तो लेआउट त्या कमलेश सोनवणेनी म्हणून कोणीतरी अधिकारी आहे, त्यांनी सांगितले की हा चोरीला गेलेला आहे. जर हा चोरीला गेला असेल तर आमचे पण कागदपत्र तुमच्याकडून चोरीला गेलेले असतील. आणि आता ते काय संदर्भ देत आहेत की एवढे दिवस सांगत होते की आम्ही कारवाई करू कारवाई करू, आता सांगतात की उलट आमच्यावर कारवाई करू. आता तक्रार करणार आम्ही आहोत, आमच्या भिंतीचं नुकसान होतंय, तुम्ही बेकायदेशीर 5-5 फूट तुम्हाला बांधून दिलंय की चारी बाजूनी 5 फूट जागा सोडून तुम्ही घर बांधा, आणि हे तुम्हाला सांगितलंय. दुसरी म्हाडाने सांगितले की कोणाची शेजाऱ्याची तक्रार नको, त्याप्रमाणे तक्रार तर आमची गेली आहे आणि मग महापालिका कारवाई करत नाही. शेवटी मला पर्यायाने तुमच्या समोर यावं लागलं दाद मागायला. माझ्यासारख्या माणसावर अन्याय होत असेल आणि मी हार्ट पेशंट आहे, त्याने मी माझे कागदपत्र व्हॉट्सअपवर पाठवले, ते मी बोललो होतो. आता सुद्धा दुपारी भेटायला मी त्यांना भेटलो, म्हणलं मॅडम मला मी हॉस्पिटल मला घामानं सगळं म्हणजे माझं BP हाय झालं होतं, मी गोळ्या वगैरे घेतल्या, गाडीत बसलो, नंतर परत येऊन भेटलो त्यांना. त्या शेवटी त्या म्हणल्या की तुम्ही येऊ नका, त्यांनाच पाठवा. आणि नंतर त्या बाई त्या अगोदरच बसलेली होती, जी रात्रीचं चोरून बांधकाम करायची, दिवसाचं हे करायची, आणि 15-15, 20-20 माणसं आणून त्यांनी काम केली.
आता परिस्थिती अशी आहे की ज्याच्यावर अन्याय होतो त्याला तुम्ही दाद देणार की तुम्ही ज्यांनी तक्रार केली त्याच्यावर तुम्ही कारवाई करणार. आता ते म्हणतात कागदपत्र तुमचे आमची तर गाळ झालेली आहे, ते तुम्हाला माझ्या सासूबाईंनी मला सांगितलं होतं की महापालिकेत आणि म्हाडाकडे दिली होती, दिली नाही. आता हे निश्चित कसं होतं, कारण यांनी आमचा जो लेआउटचा नकाशा आहे त्या सोनवणीने सांगितलं चोरीला गेलेला आहे, ते मॅडमच्या समोर सांगितलं, त्या आयुक्त मॅडमच्या समोर ते हसतायत. जर तुमच्या ऑफिसमधून कागदपत्र वगैरे चोरीला जात आहेत मग आमची पण गायब झाली असती. आणि जे दिलेला नकाशा आहे ते घर कसं आहे मागं पुढं आहे, आम्हाला दिला त्यांनी नकाशा काय घर बाजूबाजूला आहे, म्हणजे तुम्ही दिशाभूल करताय. एक तर तुम्ही नाही म्हणून सांगितलं असता विषय संपवला असता. म्हणजे दाद मागायची माझ्यासारख्या जरी असेल तर गोरगरिबाला हे न्याय काय देतील, आयुक्तासारखी माणसं काय न्याय देतील किंवा त्यांचे अधिकारी काय न्याय देतील, काही न्याय देऊ शकणार नाही. प्रकरण इथंच नाही, म्हाडाच्या मी त्यांच्या नाशिकवाल्यांकडे तक्रार केली, त्यांनी शेवटी 2-3 ऐकलं आणि त्यांना नोटीस पाठवलं की साहेब आमचा विषय फक्त मोजमाप करून आम्ही त्यांना जमीन जागा जी शिल्लक होती ती दिलेली आहे. त्यावेळेला त्याच्या अगोदर मी जागा माझी पण एक 50-60 फूट आहे शिल्लक कंपाऊंडमध्ये, जसे सगळ्यांना दिलेली आहे. ती म्हणलं की मला त्या मी अर्ज घेऊन आलो, त्याच्यानंतर हा प्रकरण संपलं होता, हा मागचा विषय आहे. पण नंतरचा हा विषय आहे. आता ती बाई काय तिथे सांगते की सगळ्यांची घरं अशीच आहेत बेकायदेशीर. मग एवढ्यांची जर बेकायदेशीर घरं आहेत, तिथे काही 100-200 घरं म्हाडाची असतील, त्या 100-200 घरावर तुम्ही नांगर फिरवणार आहात का, का माझंच घर तुम्ही पाडणार आहे, मी तक्रार करतोय त्यांच्यावर तुम्ही करणार आहे का? तिथे जे आहे ते एकमेकाला लागून त्यांनी सगळे कायदे मोडलेले, त्यांनी सगळे पूर्ण ह्याच्या बाहेर 5-5 फुटाच्या बाहेर बांधलेले, त्या सर्वांवरच तुम्ही कारवाई करायला पाहिजे महापालिका आयुक्तांनी. तर माझ्या एका नातेवाईकांनी ते म्हणजे माझ्या ओळखीचे आहेत की मी त्यांना भाई मानतो, त्या चर्मकार संघाच्या राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांनी मला मॅडमना फोन केला, काय झालं तुमचं, म्हणलं मॅडम थोडंसं प्रकरण वळण वेगळं लागलंय. मॅडमनी त्यांना विचारलं की मॅडम ते असे असे आजारी परिस्थितीत आलेले आहेत, तुम्ही 4 महिने त्यांना हो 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 म्हणताय, काय झालं? तर ते म्हणे त्यांनी कागदपत्र द्यावे नसेल तर कारवाई करू, त्या वैतागले त्यामुळे आमचं घर पाडायचं तर पाडून टाका म्हणे ते शिंदेचं घर. आणि तक्रार कोणाची आहे, त्यांनी 5-5 फूट वाढवलंय, त्यांनी घर बांधलंय रातोरात, तुम्ही लेखी त्यांना आदेश देताय की तुम्ही 4 फूट सोडून बांधा. म्हाडा तुम्हाला आदेश देतोय की त्या शेजाऱ्याची पाजाऱ्याची कोणाची तक्रार नाही पाहिजे, तर जे करतात त्यांनाच तुम्ही न्याय देत नाही. आणि हा विचित्र प्रकार झाला. मीही अधिकारी होतो, माझ्या साहेबांनी माझ्या काळामध्ये जे अधिकारी होते, मला माझे पूर्वीचे कमिशनर ज्युलिओ रिवे होते, तुम्हाला सगळ्यांना माहित असेल, एक इमानदार ऑफिसर होते. जेव्हा पंजाबचं राज्य जेव्हा चांगलं होतं, दंगल चालली होती, तिथं डीजी म्हणून गेले, ते माझे कमिशनर, त्यांनी मला शिकवलं होतं माझ्या बॅचला की कसं कोणाशी वागायचं. आणि दुसरे तुमच्या धुळ्याचेच अधिकारी कडक होते, ते माझे DCP YC Pawar होते.
स्ट्रिक्ट अधिकारी एकदम. अशा माणसाच्या हाताखाली आम्ही कशाला करू? तुम्हाला न्याय मागायला आल्यानंतर तुम्ही आमचीच घरं पाडायची सांगताय. आणि आता तो मेमो आता हे आपलं ठरल्यानंतर आम्हाला आता एक पत्र दिलंय की तुम्ही 2 दिवसात कागदपत्र सादर करा, नाही तर तुमचं घर पाडू. मग हे महापालिका आयुक्ताचं बरोबर आहे काय?
त्या घराचा.